काही दिवसांपूर्वी बॉलिवूडमधील प्रसिद्ध निर्माता दिग्दर्शक Karan Johar यांनी त्यांच्या धर्मा प्रोडक्शन कंपनीतील आपला निम्मा हिस्सा विकण्याचा निर्णय घेतला होता. त्यासाठी 1000 कोटी रुपयांचा करार देखील करण्यात आलेला आहे. कुछ कुछ होता है ते कभी खुशी कभी गम आणि माय नेम is Khan सारखे हिट चित्रपट देणाऱ्या Karan जोहरने भारतीय उद्योगपती Adar Poonawalla यांच्याशी हा करार केलेला आहे. Adar Poonawalla यांचं सेरिन प्रोडक्शन नावाचं प्रोडक्शन हाऊस आहे. या प्रोडक्शन हाऊसने धर्मा प्रोडक्शन आणि धर्मॅटिक एंटरटेनमेंटमध्ये 1000 कोटी रुपयांची इन्व्हेस्टमेंट केली आहे. धर्मा प्रोडक्शनची व्हॅल्यू त्यामुळे 2000 कोटी रुपये झालेली आहे. त्यापैकी 50% स्टेक जो आहे तो Adar Poonawalla यांनी घेतलेला आहे. एंटरटेनमेंट आणि बिझनेस क्षेत्रातली ही डील सगळ्यात मोठ्या डीलपैकी एक आहे. पण Karan जोहरचं धर्मा प्रोडक्शन हे स्टेक का विकत आहे, त्यामागची कारणं काय आहेत, या डीलमुळे एंटरटेनमेंट क्षेत्रामध्ये काय बदल होणार आहेत, या सगळ्या गोष्टींची माहिती आज आपण घेणार आहोत. त्यापूर्वी तुम्हाला जर अशा हटके विषयांवर माहिती हवी असेल तर Paisapaniला नक्की सबस्क्राईब करा. Adar Poonawalla आणि धर्मा प्रोडक्शन यांच्यातला हा जो करार आहे तो पूर्ण झाल्यानंतर कंपनीतली उर्वरित अर्धा हिस्सा जो आहे तो धर्मा प्रोडक्शनकडे राहील आणि Karan Johar हे कंपनीचे कार्यकारी अध्यक्ष म्हणून काम करतील. धर्मा प्रोडक्शनचा 90.7% स्टेक जो आहे तो Karan Johar यांच्याकडे आहे, तर 9.24% हिस्सा जो आहे तो त्यांची आई हिरू जोहर यांच्याकडे आहे. Karan Johar यांचे धर्मा प्रोडक्शन काही काळापासून चांगल्या इन्व्हेस्टमेंटच्या शोधात होते. संजीव गोयंका यांच्या नेतृत्वाखाली सारेगामा आणि रिलायन्स इंडस्ट्रीजच्या जिओ सिनेमासह अनेक मोठ्या समूहांशी ते चर्चा करत होते. परंतु सीरम इन्स्टिट्यूटचे CEO Adar Poonawalla यांनी धर्मा प्रोडक्शनमधली आपली 50% हिस्सेदारी खरेदी करण्यासाठी सहमती दर्शवली. Karan Johar यांचे वडील यश जोहर यांनी 1976 मध्ये धर्मा प्रोडक्शनची स्थापना केली होती. प्रोडक्शनचा पहिला चित्रपट होता दोस्ताना, ज्यामध्ये अमिताभ बच्चन मुख्य भूमिकेमध्ये होते. यश जोहर यांच्या निधनानंतर Karan Johar आणि त्यांच्या टीमवर धर्मा प्रोडक्शनची जबाबदारी आली. Karan Johar यांनी वयाच्या 25व्या वर्षी कुछ कुछ होता है या चित्रपटाद्वारे दिग्दर्शनाची सुरुवात केली. त्यानंतर कभी खुशी कभी गम, ये जवानी है दीवानी, two states, Kapoor and sons, dear Zindagi यासारख्या जवळजवळ 50 बॉलिवूड चित्रपटांची निर्मिती त्यांनी केली. Dharma Productions आलिया भट आणि वरुण धवन सारख्या अनेक तरुण कलाकारांना लॉन्च करण्यासाठी देखील ओळखलं जातं. 2018 मध्ये धर्मॅटिक एंटरटेनमेंटसह डिजिटल कंटेंटमध्ये धर्मा प्रोडक्शनचा विस्तार झाला. नेटफ्लिक्स, अमेझॉन सारख्या प्लॅटफॉर्म्सवर देखील Karan Johar यांनी शो केलेले आहेत. धर्मा प्रोडक्शनचा हा करार अशा वेळी केला जात आहे जेव्हा कंपनीच्या महसुलामध्ये 4 पट वाढ झालेली आहे. आर्थिक वर्ष 2023 मध्ये कंपनीचा महसूल वाढून 1040 कोटी रुपये झालेला आहे. असे असूनही वाढलेल्या खर्चामुळे निव्वळ नफा 59% घटून 11 कोटी रुपयांवर आला. कंपनीने वितरण हक्कांमधनं 656 कोटी रुपये, डिजिटलमधनं 140 कोटी रुपये, सॅटेलाइट हक्कांमधनं 83 कोटी रुपये आणि म्युझिकमधून 75 कोटी रुपये कमावलेले आहेत.
गेल्या काही वर्षामध्ये एंटरटेनमेंट इंडस्ट्रीमधील बदलांमुळे कंपनीच्या नफ्यामध्ये घसरण झालेली आहे आणि या वर्षीचा त्यांचा नफा 11 कोटींवरनं अगदी 59 लाख रुपयांवर आलेला आहे. अलीकडच्या काळामध्ये चित्रपट तयार करणं, त्याचं डिस्ट्रीब्युशन करणं यामध्ये मोठा बदल होतोय. कोविड नंतर मनोरंजन उद्योग मोठ्या उलथापालथीतनं जात आहे. अभिनेत्यांच्या मानधनावर चित्रपटाच्या बजेटचा 70% अधिक खर्च होतो. यासोबतच ब्रॉडकास्टर, स्ट्रीमिंग प्लॅटफॉर्मच्या उदयामुळे चित्रपट तयार करणाऱ्या कंपन्यांवर अधिक दबाव आहे. भारतामध्ये वेगाने बदलणाऱ्या मनोरंजन उद्योगामध्ये प्रगत तंत्रज्ञान आणि चांगला कंटेंट एकत्रित करून चित्रपट निर्मिती आणि डिस्ट्रीब्युशन करणं हे या डीलचं उद्दिष्ट आहे. पूनावाला यांच्या इन्व्हेस्टमेंटमुळे धर्मा प्रोडक्शन आर्थिकदृष्ट्या काहीसं मजबूत होईल. धर्मा हा नेहमीच चांगल्या चित्रपटांसाठी ओळखला जातो. आदर हा माझा जवळचा मित्र आहे आणि आम्ही धर्मा प्रोडक्शनचा वारसा नवीन उंचीवर नेण्यासाठी सज्ज आहोत, अशी प्रतिक्रिया Karan जोहरने या भागीदारीबद्दल दिली होती. Adar Poonawalla यांची यावर प्रतिक्रिया अशी होती की माझा मित्र Karan Johar सोबत आपल्या देशातील सगळ्यात प्रतिष्ठित प्रोडक्शन हाऊसमध्ये भागीदारी करताना मला आनंद होत आहे. आम्हाला आशा आहे की येत्या काही वर्षामध्ये आणखी नवीन गोष्टी या प्रोडक्शन हाऊसमधून आपल्याला बघायला मिळतील. आता तुम्हाला काय वाटतं, या डीलमध्ये आणखी काय कारणं असू शकतील का? आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करायला अजिबात विसरू नका. तुम्हाला जर अर्थविषयक घडामोडींवरील हटके माहिती आवडत असेल तर Paisapaniला नक्की सबस्क्राईब करा. आपण सध्यासाठी इथेच थांबणार आहोत. पाहत रहा Paisa Pani.